जग बदल बदल घालूनी घाव, मज सांगून गेले भीमराव, असे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे या महामानवांची आज 105वी जयंती. या जयंतीनिमित्त कंधार लोहा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व जनतेला मी सर्वात अगोदर शुभेच्छा देतो. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती सबंध देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या अत्यंत उत्साही वातावरणात साजरी होत आहे आणि या जयंतीचाच एक भाग, अभिवादनाचा भाग म्हणून आज कंधार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी सर्व कंधार तालुक्यातील पदाधिकारी, शहरातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पक्षाच्या वतीनं पक्ष कार्यालयात, बाकी इतर ठिकाणी देखील अभिवादन करण्यात आलं. आणि भविष्यामध्ये संध्याकाळच्या याला आज अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं जयंती मिरवणुका निघणार आहेत. तरी सर्व जयंती मंडळांना माझी विनंती राहील की अत्यंत शांततेत आणि देखण्या देखाव्याच्या ह्याच्यामध्ये आपण जयंती साजरी करावी. जे की अण्णाभाऊंना, बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं, त्याप्रमाणे आपण जयंती अत्यंत शांततेत साजरी करावी.